शासनाचे आदेश डोळ्यांदेखत धाब्यावर बसवले जात असतील तर कायद्याचा अधिकार कुणाकडे आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अगदीच असाच प्रकार समोर आला आहे. शासनाने स्पष्ट निर्देश दिले असतानाही आज आठवडे बाजाराच्या दिवशी टॅग नसलेली जनावरे खुलेआम उभी राहिलेली दिसली. म्हणजेच नियम तोडले जात आहेत, आदेशांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे आणि या गंभीर प्रकारात जबाबदार कोण आहे हा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठा प्रकार उघडकीस आला आहे. शासनाने आदेश दिले होते की टॅगशिवाय जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाही. मात्र 22 मे रोजी आदेश दिल्यानंतरही 28 ऑगस्ट रोजी आठवडी बाजारात टॅग नसलेली जनावरे उभी असल्याचे समोर आले आहेत. यामुळे मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे की बाजार समिती शासनाचे आदेश मोडत आहेत का? गोवंश विक्रेत्यांना बेकायदेशीर पद्धतीने प्रोत्साहन दिले जात आहे का? आणि या प्रकाराला जबाबदार कोण? या प्रकरणावर बाजार समितीचे सचिव अमोल खैरनार आणि पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ताटे यांची प्रतिक्रिया मिळाली आहे.
आपल्या बाजार समितीत जे आज रोजी जी मोठ्या जनावरांची आवक झालेली आहे, तर यात काही प्रमाणात एअर टॅगिंग नसलेल्या जनावरांची आवक झालेली असेल, परंतु आपल्या बाजार समितीत जी जनावरे एअर टॅगिंग केलेली नसतात, आपण त्यांच्या कोणत्याही प्रकारच्या बाजारफीच्या पावत्या करत नाही. आपण फक्त आणि फक्त जे जनावरे एअर टॅगिंग केलेली असतील तर त्यांच्याच बाजारफी वगैरेचे जे व्यवहार ॲक्च्युअली व्यवहार होतात आपण त्यांच्याच पावत्या करतो आणि जे एअर टॅगिंग केलेली नसतील तर त्या शेतकऱ्यांना आपण सूचना करतो की आपली जनावरे आपण जोपर्यंत एअर टॅगिंग करत नाही तोपर्यंत विक्रीस आणू नये.
शासनाचे आदेश मोडणाऱ्यांवर कारवाई होणार की नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे. प्रशासनाने याकडे गंभीरतेने लक्ष द्यायला हवं, अन्यथा अशा पद्धतीने नियमांचं उल्लंघन होत राहिलं तर शेतकरी, व्यापारी आणि जनावरांचा व्यवसाय सर्वांनाच फटका बसेल. नांदगाव बाजार समितीवरील या गंभीर आरोपांवर कारवाई होणार का की पुन्हा एकदा नांदगावकरांना गप्प बसावं लागणार, याचं उत्तर येणारा काळच देईल.